नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch Prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की जीवा मात्र आता काव्याचं फोनमध्ये नाव बघून तिची आठवण त्याला येत असते. तेवढ्यात मात्र नंदिनी तिथे येते आणि तिला बघून तो पटकन फोन बंद करतो. त्यानंतर नंदिनी विचारू लागते की तुम्ही माझा फोन बघितला आहे का? तर तेव्हा तो ओरडून म्हणतो, मी कशाला बघेन तुझा फोन. दुसरीकडे आता नंदिनी सगळीकडे फोन शोधू लागते आणि कुठे ठेवला मी फोन असं बोलते आणि पुन्हा ती विचारते, तुम्ही माझी एक मदत कराल का? तर तेव्हा तो म्हणतो, हो ठीक आहे, बोल, काय मदत करायची आहे? तर तेव्हा ती म्हणते, माझ्या नंबरवर जरा फोन करता का, म्हणजे फोन सापडेल. तर तो म्हणतो, ठीक आहे, सांग नंबर. आणि नंबर सांग म्हणल्यावर आता ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते, काय म्हणालात तुम्ही? तर आता तो म्हणतो, आता तुला फोन शोधायचा आहे म्हणजे नंबर तर लागेलच ना. मग लगेचच ती नाराज होऊन म्हणते, फोन शोधायचा आहे नंबर लागेल का म्हणजे कोणी ऐकलं तर काय म्हणेल माहिती का, नवऱ्याच्या फोनमध्ये साधा बायकोचा नंबर सेव्ह सुद्धा नाहीये. तर आता तेव्हा तो आश्चर्याने तिच्याकडे बघतो आणि पुढे ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बाबांचा माझ्या आईचा नंबर तोंडपाठ आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये साधा सेव्ह पण नाही का? आता त्यावरनं मात्र दोघांचा वाद सुरू होतो. तेव्हा जीवा म्हणतो, अगं किती बोलतेस तू, तुला मदत हवी आहे ना, आता तुझा नंबर सोडून जर काही बोललीस ना तर बघ. आणि त्यानंतर मात्र ती इतकी फास्ट नंबर बोलते की तो म्हणतो की जरा बाई हळू बोल, मी कसा नंबर टाकणार आहे, डायल करणार आहे. आणि मग त्यानंतर ती नंबर हळू सांगते आणि तो इतका हळू सांगते की तो पुन्हा चिडतो. त्यानंतर तो म्हणतो, स्लो आणि फास्ट याच्यामध्ये काहीतरी असतं ना, त्याप्रमाणे नंबर सांग आता. आणि त्यानुसार मात्र ती नंबर सांगू लागते. नंबर सांगितल्यावर मात्र आता तिचा मोबाईल सापडतो आणि त्यावर मात्र ती म्हणते, म्हणजे याचा अर्थ तुम्ही माझ्या फोनवर केव्हापासून बसलेले होतात ना. आणि तेव्हा लगेचच तो म्हणतो, मी काय बसलेला नव्हतो. आणि त्यानंतर मात्र तिच्या फोनवर मात्र जीवाचा नंबर सेव्ह झालेला असतो आणि ते बघून आता त्याला फारच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता रम्या कॉफी पित असते आणि वसुंधरा काव्यासाठी कॉफी बनवून आणते. तेव्हा आता ती म्हणते की आई काही पण काय कोणी ऐकलं तर चक्कर येईल की तू काव्यासाठी कॉफी बनवली आहे. तेव्हा ती म्हणते, तू जरा शांत राहा, आपल्याला पासवर्ड हवा आहे ना, त्याच्यासाठी मी हे केलं आहे. दुसरीकडे मात्र आता तिच्या फोनवर जीवाचं नाव पसारेवाला असं सेव्ह असतं, त्यामुळे तो म्हणतो, काय हे, मी पसारेवाला आहे का, माझं नाव तू पसारेवाला सेव्ह केलं आहे? तर त्यावर ती म्हणते, हे बघा आता तुम्ही घरामध्ये पसारा घालतात की नाही. तर त्यावर तो म्हणतो, म्हणून काय तू माझं नाव पसारेवाला सेव्ह करणार का? पुढे ती म्हणते, हे बघा आपण भाजी जो आणतो त्याला काय म्हणतो, तो म्हणतो भाजीवाला. पुढे ती म्हणते, दूध आणतो त्याला, तर तो म्हणतो दूधवाला. पुढे ती म्हणते, जो पसारा घालतो त्याला, मग तो म्हणतो पसारेवाला. आणि त्यावर तो चिडतो, मग काय तू माझं नाव आता पसारेवाला सेव्ह करणार, थांब आता मी तुझं नाव सेव्ह करतो, बघ तुझा नंबर सेव्ह करतो. तर तेव्हा ती म्हणते, हो का, बघू ना मला काय सेव्ह करताय. तो म्हणतो, थांब जरा सेव्ह झाल्यावर दाखवतो. आणि त्यानंतर आता तो नंदिनीचा नंबर सेव्ह करतो आणि नंदिनी मात्र तो नंबर बघते की काय नावाने सेव्ह केलं, तर त्यावर लिहिलेलं असतं जीवने नंदिनीचा नंबर हा चकाचक बाई म्हणून सेव्ह केलेला असतो. त्यामुळे ती म्हणते, काय असं कसं नाव झालं चकाचक बाई, हे बरोबर नाहीये. तर तेव्हा मात्र तो म्हणतो नाही नाही, आता हेच नाव सेव्ह राहणार. तर तेव्हा ती म्हणते नाही, जोपर्यंत तुम्ही पसारा घालणं बंद करणार नाही ना तोपर्यंत मी तुमचं नाव काही चेंज करणार नाही. तेव्हा तो अजून पसारा घालतो आणि तो म्हणतो हो ना, तुला चकाचक रूम हवी असती ना, मग हा घे तुझा नंबर मी या नावाने सेव्ह केला. आणि तो रूममधनं निघून जातो आणि त्यानंतर ती त्याच्या मागे मागे जात असताना अचानक थांबते आणि स्वतःशी स्माईल करून बोलते, पण क्यूट नाव आहे, छान वाटतं आहे आणि असं बोलून खुश होते. दुसरीकडे मात्र आता काव्या तिथे येते तर तिला वसुंधरा म्हणते की तुमच्यासाठी मी कॉफी आणली आहे बनवून. तर काव्या मात्र आता वसुंधराचा ताप वगैरे आला आहे का असं चेक करू लागते. तर त्यावरती म्हणते की तुम्ही माझ्यासाठी कॉफी बनवली? तर वसुंधरा म्हणते हो अगं आज बनवली मी तुझ्यासाठी. तर आता काव्या म्हणते काही गरज नाही, माझी मी बनवेल. आणि त्यानंतर किचनमध्ये ती कॉफी बनवायचा प्रयत्न करते तर दोघी जणी मध्ये मध्ये लुडबुड करून तिला मदत करण्याचं दाखवत असतात, कारण तिचा फोनचा पासवर्ड पाहिजे असतो. इतक्यात आरुषीचा फोन येतो आणि त्यामुळे रम्या मात्र तिच्या फोनचा पासवर्ड बघून घेते. दुसरीकडे मात्र बाहेर येऊन ती आईला सांगू लागते की तुझं काम झालं आहे, मी पासवर्ड बघितलेला आहे. आणि इकडे आता कल्पनाला पैसे देऊन मात्र ती काम करायला लावते. तेव्हा कल्पना तयार होत नसते, परंतु आता ती ऐकत नाही. तेव्हा ती म्हणते की वहिनी मी तुमच्यासाठी ज्यूस आणला आहे. पण ती म्हणते अगं thank you कल्पना, पण मी कॉफी पिते आहे ना, नको आहे मला. तर तेव्हा ती म्हणते पण उन्हाळा आहे ना म्हणून मी आणला. तर तेव्हा आता काव्या म्हणते खूप छान, पण आता मला नको आहे, मी कॉफी पिते आहे. आणि तेवढ्यात मात्र घ्या ना वहिनी करत आता तिच्या ड्रेसवर तो ज्यूस सांडते आणि त्यामुळे ती वॉशरूममध्ये निघून जाते. तेवढ्यात रम्या तिथे येते आणि तिचा फोन उघडून तिचा फोन चेक करू लागते आणि हे मात्र तिथे येऊन नंदिनी बघते आणि नंदिनी मात्र तू इथे काय करते आहे आणि तिला खेचत बाहेर आणते. त्यामुळे घरातील सगळेजण जमा होतात आणि नंदिनी मात्र तिला जाब विचारते. त्यानंतर आता नंदिनी सांगू लागते की ही तुझा फोन चेक करत होती, त्यामुळे आता पटकन काव्या फोन उघडून बघते की काय करत होते. तर मात्र त्या दोघांचा फोटो असतो हे जीवा पण बघतो आणि त्यामुळे जीवा आणि काव्या दोघंही घाबरतात आणि काव्या मनाशी विचार करते या दोघींनी आमचा फोटो तर नाही बघितला नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनीला रम्या म्हणते हो बघितला मी तुझ्या बहिणीचा फोन, कारण मला तुझ्या आई वडिलांचे संस्कार आणि तुझ्या बहिणीचं कोणाबरोबर लफडं आहे का हे बघायचं होतं. आणि हे ऐकताच आता नंदिनीचा राग अजून अनावर होतो आणि ती रम्याचं थोबाड फोडते आणि म्हणते की माझ्या आई वडिलांचा संस्कार आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर जायचं नाही बरं का, आल्या दिवसापासून बघतो आहे, आमच्यापासून चार हात लांब राहायचं आणि काव्यापासून तर नक्कीच राहायचं. आणि असं म्हणून आता ती रम्याला वॉर्निंग देते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.